कन्नड तालुक्यातील मोहरा येथे लोकसहभागातून वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. मोहरा गट नंबर 243 क्षेत्रामध्ये तब्बल 10 हेक्टर 37 आर क्षेत्रामध्ये हा भव्य वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला आहे. या भव्य वृक्षारोपण उपक्रमामध्ये ग्रामपंचायत, शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, तरुण मंडळी, महिला भगिनी, शेतकरी, शिक्षकवृंद, आरोग्य कर्मचारी इत्यादींनी सहभाग घेऊन वृक्षारोपण केले. यामध्ये प्रेरणा फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर, आर्ट ऑफ लिव्हिंगचे पदाधिकारी यांनी देखील सहभाग घेतला. यावेळी राजू आरते या शेतकऱ्याच्या विहिरीजवळ विहीर पुनर्भरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. त्याचबरोबर भवानी माता मंदिर परिसरात जमिनीत पाणी जिरवण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या पुनर्भरण शोष खड्ड्यांची पाहणी देखील करण्यात आली. तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये प्रत्येक गाव हे टँकरमुक्त झालं पाहिजे. गावामध्ये जर टँकर येत असतील तर त्यास आपण स्वतः जबाबदार आहोत. पावसाचे पाणी वाया जाण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे गावागावांमध्ये टँकर योजना राबवावी लागत आहे. झाडांना लेकरांप्रमाणे जीव लावला तेच लेकरं आपल्याला प्राणवायूच्या स्वरूपात जीवनदान देतील. तरुणांनी व्यसनमुक्त आणि तणावमुक्त असले पाहिजे. बांधा बांधांवरून भांडण न करता आपल्या शेतीचे उत्पन्न कसं वाढेल आणि जीवनमान कसं उंचावता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे, असे यावेळी त्यांनी सांगितले. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.